नमस्कार मित्रांनो, दैनंदिन संस्कार ह्या आपल्या भागात आज naivedya ह्या भागावर बोलूया. जेवणापूर्वी आपल्या पानाचा देवाला naivedya दाखवावा, मग प्रसाद म्हणून अन्नग्रहण करावे. पानात काहीही टाकू नये. naivedya दाखविताना खालील मंत्र म्हणावा. प्रथम ताटाखाली पाण्याने चौकोल मंडल करून घ्यावे व नैवेद्याभोवती गोल पाणी फिरवून ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा म्हणावे व पुन्हा नैवेद्याभोवती पाणी फिरवून नैवेद्यावर पानीय समर्पयामी असा मंत्र म्हणून पुन्हा गोल पाणी फिरवावे आणि ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्राह्मणे स्वाहा म्हणून हात जोडून खालील मंत्र म्हणावा. naivedya गृहीता देव भक्तिरुचलांकरु इप्सितमे वरदेही परंत्रच परागतीम. त्यानंतर जेवणास सुरुवात करावी. त्यापूर्वी हा मंत्र म्हणावा. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरण भरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. ब्रह्मार्पणं ब्रह्म हविर्ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं, ब्रह्मैवेतेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना. हरिर्दाता हरिर्भोक्ता हरिरन्न प्रजापतिः, हरिर्सर्व शरीरस्थो भुक्ते भोजयते हरी. नमस्कार. आजच्या भागात इतकेच.